नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला तर माहीतच आहे आपली शेपू भाजी काढायची चाललेली, त्याच्यामुळं व्हिडिओ ह्या दोन चार दिवसात काय तुमच्यापर्यंत पोचलेच नाहीत. अहो एवढा लोड होता का नाही म्हणलं, एवढं संपच तर ते मोबाईल पण बघायला झाला नाही. हे लय भाजी कशी आता आम्ही एकदमच दहा गुंठ टाकली होती, त्याच्यामुळं सगळे एकदमच आले आणि मग ते पुढं जाईन त्याच्यासाठी मग ते आवरायचं चाललं होतं पटपट पटपट. हे बघा सगळे संपवत आणले आम्ही, फक्त इथले एक दोन तीन सारं राहिलेत आणि इकडं दीड सारं राहिला, तो पण कसा लहान होता म्हणून ठेवली होती भाजी, ती वाढली नव्हती जास्त. आणि मग इकडं बाकीचं जेवढं सगळं वाढलं होतं ना ते सगळं काढलं. हे बघा इकडं पण. आणि त्याच्यामुळं काय ह्या दोन चार दिवसात व्हिडिओज बनवायला झाला नाही, आणि बनवला जरी असता ना तरी मला टाकायला झाला नसता, एवढा प्रॉब्लेम होता. कारण इथून घरी जायला साडेसहा सात वाजत होते, तिथून धुवायची ठेवायची लावून, आणि त्याच्यामुळं मग परत पोरांचं चारणं विरणं, त्याच्यामुळं मग काय ते टाकायला झालं नसतं. आणि दहा वाजता एक भेटतो टाईम, आणि दहा वाजता व्हिडिओ टाकून तुमच्यापर्यंत कधी बारा वाजता यायचा. त्याच्यामुळं म्हटलं निवांत थोडंसं कमी आपल्या आटोक्यात आली का नाही मग म्हणलं काढावा. त्याच्यामुळं मग आता थोडंसं झाले कमी लोड, तर मग आता काढायचे. आता आम्ही दोघी चालू आहे काढायला, आप्पा गेले बाजारला आणि यांना पण मका भिजवायची, मकाला पाणी द्यायचे. हे खाते कोणी रोटर गेला इथं, हे खात्यात पाखरं खात्यात मका, त्याच्यामुळं मग ते भिजवून आपलं त्याच्या पाण्याच्या पुढं टोपायची मका. त्याच्यामुळं मग हे म्हणलं मी जातो ह्याच्या भिजवायला, तुम्ही दोघे काढा काय होईल एवढी. मग आता आम्ही साडेसहा सात वाजेपर्यंत काय होईल एवढी काढणार आहे एवढी भाजी. एवढा एक दीड अर्धा पाऊण सारा जाईल, दीडशे पेंडी काढायची आहे सकाळी मंडईला. आणि आता आटोक्यात आल्यामुळं आम्ही मार्केटला नाही नेणार आहे, आणि नंतर मग डायरेक्ट मंडईला. आणि मग उद्याच्या परवा दिवशी दिवशीपर्यंत संपून जाते बाबा भाजी. आणि मग नंतर मग तिकडली यायला अजून टाईम आहे, तिकडले आल्यानंतर ती काय जास्त नाही, पाच सहा सार आहेत आणि इथंच तेवढी जास्त होती, एकदम टाकली होती ना त्याच्यामुळं. आणि वापसा नव्हता त्याच्यामुळं मग इथं एवढ्या रानाला वापसा होता तर इथं सगळे टाकून दिली. थोडासा गॅप पण नाही ठेवला काही नाही, त्याच्यामुळं थोडासा लोड झाला, पण गेली सगळे खपून. सगळ्यांनी चौकुंड प्रयत्न केल्यावरती होतं, एक दोघं माणसाचं भाजीपाल्याचं काम नसते, सगळ्यांनी तिथं हे करावं लागतं तेव्हा होतंय. कारण एक दोन जणांचं करून ती होतच नाही, कारण काढायची धुवायची भरायची न्यायची असं सगळं काम चालू राहतंय. त्याच्यामुळं मग दोन तीन मा दोन चार माणसं तर सहजच लागतात. इकडं बघा पुंजकं लावलं होतं भाजीचं, ती सुद्धा किती छान आले ते. आम्ही पुंजकं हे राहिलं होतं हे करायचं काढायचं ठेवलं ते मागं, थोडीशी लहानच होती. आता आत्याबाईने ठेवली काढून, मला बांधायच्यात पेंड्या. तर झाकायला, पण नाही झाकायला लागायची, डायरेक्ट इथं पोत्याच्या खाली ठेव झाकून. कुठलं नाही एवढं ऊन का आणू, ढापळ्याच्या खालीच ठेवते आपलं, सुकायला नको काय नको. कारण भाजी आम्ही जशी काढायला सुरुवात केली तशी भिजवली नाही, कारण म्हणलं भाजी काढली काढायला आली की भिजवली की वाढत जाते, आणि ही भाजी एकदा वाढली की वाढतच जाते, त्याच्यामुळे मग ते बाहेर जाते, मग ते व्यवस्थित दिसत नाही. जास्त वाढल्यानंतर, मापात असल्यानंतर व्यवस्थित दिसते. त्याच्यामुळं मग आम्ही काय पाणीच दिलं नाही. मग ते कशी झाली अशी सुकल्यासारखी झाली या, मग ते घरी पाण्यात नेऊन बुडवली की मग ती व्यवस्थित होती. आणि तसंच मग म्हणलं की ते नाही व्यवस्थित राहत, त्याच्यामुळं आधी धुवायलाच लागते घरी नेलं की. आणि आता नेऊन भाजी धुवून ठेवली का नाही, सकाळी मस्तपैकी फुगते पेंडी आणि हिरवीगार दिसते टवटवीत एकदम सकाळी मार्केटला भाजी. आणि त्याच्यामुळं मग आम्ही संध्याकाळी धुवून ठेवतो आणि सकाळपर्यंत सगळं पाणी झरून निचरा होऊन जातं आणि मस्तपैकी सकाळ भाजी दिसते. तर मला दाखवते मी भाजी. अजून काय आपली मापाच्या बाहेर नाही गेली या, अजून मापातच हे बघा एवढी तर वाढलेली दिसते का, पेंडीच आहे ना बरोबर, मस्त दिसते का नाही भाजी एकदम. अजून काय ही झाली नाही, निबार झाली नाही, काय नाही, कवळी लुसलुशीत आहे. थोडंसं अजून एक दोन चार दिवस जर लेट झाला असता का नाही मग हाताच्या बाहेरच गेली असती, मग नसती काढायसारखी, कारण माणसं लगेच ओळखतात ना निबार भाजी ही झालेली. आता आहे तेवढी मापात आपली पटकन पटकन उरकून टाकावी म्हणून चाललंय. तर बघा आता बांधते मी पेंड्या, आत्यांनी ठेवली काढून, एक दोन चार पेंड्या झाल्या त्यांच्या काढून, मी आता बांधून टाकते म्हणजे परत आपलं पटकन आवरायला अंधार पडायच्या आधी होईल ना, म्हणजे बांधून करून घरी जायला. नंतर पोरांचा पण कालवा असतोय आणि हे उरकायचं पण असतंय, पटकन उरकत नाही एकतर, हे किचकट काम असते, एक एक मोड बंग धरायचा बांधायची, ते इकडं तिकडं निसटायचं. तर चला, जे कोणी नवीन आहे त्यांनी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी जायला सपोर्ट करा. तर सर्वांना बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओत. प्लीज नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.